नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. आज मी तुम्हाला माझा एक अनुभव शेअर करणार आहे. माझा म्हणजे माझ्या क्लायंटचा अनुभव शेअर करणार आहे. एक क्लायंट माझ्याकडे आले, त्यांच्या लग्नाला एक सतरा ते अठरा वर्ष झाली असतील आणि त्यांना एक चौदा वर्षाची मुलगी होती आणि सतरा अठरा वर्ष लग्नाला झाली, उत्तम पगाराची नोकरी होती, सगळं व्यवस्थित होतं. परंतु ते माझ्याकडे आले ना मला म्हणले की सर, मला माझ्या बायकोपासून घटस्फोट घ्यायचा आहे आणि आता ती माझ्याबरोबर गेली दोन महिन्यापासून राहत नाही, मी तिला तिच्या आईकडे सोडून आलेलो आहे. तर मी म्हटलं मग असं काय झालं? तर त्यांनी मग माझ्यापाशी सांगायला सुरुवात केली की सर, मा लग्न झाल्यापासून माझी मिसेस ही माझ्यावर सतत संशय घेणं, चिडखोर वृत्तीने वागणं, विक्षिप्त वागणं आणि मी हा त्रास गेली पंधरा सोळा वर्ष सहन करतो आहे आणि मी ही कोणाला सांगूही शकत नाही, कारण की मला माझ्या आईला चिंतेत टाकायचं नाही आहे, माझ्या भावाला चिंतेत टाकायचं नाही आहे. त्यांच्या लक्षात येतं आहे पण मी त्यांच्यापाशी व्यक्त होत नाही आणि इतकं रोजची भांडणं आहेत की मी जे सांगेल त्याच्या विरुद्ध पद्धतीनेच वागायचं, प्रत्येक गोष्टीत अडवणूक करायची. आणि आता मला हे इतकं असहनीय झालं आहे की मी जॉब सोडलेला आहे, मला काहीच करायचं नाही, मला तिच्यापासून घटस्फोट हवा आहे, मी जॉबही करणार नाही, मला माझं आयुष्य उर्वरित आयुष्य आता सुखाने जगायचं आहे. आणि साधारणपणे त्या व्यक्तीचं वय एक पंचेचाळीसच्या घरातील असेल, पंचेचाळीस पन्नासीच्या घरातील असेल. आणि इतका तो त्रस्त होता की तो व्यक्ती माझ्यापाशी रडला. मग वकील म्हणून आमची एक जबाबदारी अजून वाढते की ज्यावेळेस क्लायंट आमच्याकडे येतो त्यावेळेस आम्हाला व आम्ही त्याला कायदेशीर मार्गदर्शन तर करत असतोच, योग्य मार्गदर्शन असं करतच असतो, पण त्याचबरोबर त्याला मानसिक धीराची आवश्यकता असते, त्याला मानसिक आधाराची गरज असते. त्यामुळं मग आमचं कर्तव्य त्या वाढतं की बाबा त्याला प्र मग की बाबा कशा पद्धतीने आपण त्याला धीर देऊ शकतो, ह्या सिच्युएशनमध्ये त्याला कशा पद्धतीने आपण इमोशनल सपोर्ट देऊ शकतो, हे पण आम्हाला बघावं लागतं. आणि त्याचबरोबर मग मी त्यांच्याशी थोडं त्यांचं मी व्यवस्थित पद्धतीने काउन्सिलिंग केलं, त्यांना धीर दिला आणि त्यांना त्यां त्यांना बोलू दिलं. त्यांचं मन हलकं झाल्यानंतर त्यांना थोडंसं बरं वाटलं आणि त्यांनी सांगितलं की सर, मी खूप त्रासून गेलेलो आहे, मला जॉब करायची इच्छा राहिलेली नाही, मला जीवनात मला जे काय करायचं ते मला एकटं करायचं आहे, मला एकटं जगायचं आणि एकटंच मरायचं आहे, मला माझ्या मुलीची जबाबदारी आणि मी बा बायकोची जबाबदारी कुठेही मी टाळणार नाही, मी त्यांचा मेंटेनन्स हे सगळं देईल, माझ्या मुलीविषयी माझं सगळी कर्तव्य प्रेम तेवढंच आहे, कमी होणार नाही, मी तिला आत्ताही भेटायला जात असतो आठवड्यातून दोन ते तीन वेळा, मी तिच्या शिक्षणाची लग्नाची सगळी जबाबदारी उचलायला तयार आहे. म्हणजे तुम्ही विचार करा की जो माणूस सगळं द्यायला तयार आहे त्याच्या बायकोला, त्यांच्या सगळ्या मागण्या मान्य करायला तयार आहे, फक्त त्याला काय पाहिजे तर ते ते आत्मशांती पाहिजे, ते आत्मसुख पाहिजे. परंतु मला ह्या गोष्टीतून तुम्हाला एकच सांगायचं आहे की ज्यावेळेस तुमच्यावरती अशा पद्धतीची सिच्युएशन येतो त्यावेळेस ज्यावेळेस आपला जोडीदार असा विक्षिप्त पद्धतीने वागत असतो किंवा विचित्र पद्धतीने वागत असतो त्यावेळेस तुम्ही इतक्या वर्ष म्हणजे पंधरा पंधरा सोळा सोळा वर्ष गप्प बसून राहू नका.
तुम्ही कुठल्यातरी तज्ज्ञाचा सल्ला घ्या, कुठल्यातरी वकिलांना जाऊन भेटा. ह्यातून कायदेशीरदृष्ट्या आपण काय मार्ग काढू शकतो का, किंवा काही क त्याचा काही काउन्सिलिंग काही करता येऊ शकतं का, त्याच्यावरती काय उ उपाययोजना करता येऊ शकतात, त्याला काय ऑप्शन आहेत, हे सगळ्या गोष्टींची चाचपणी करा. त्याचबरोबर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही डॉक्टरांकडे जा, तुम्हाला मेंटल हेल्थसाठी त्यांची त्यांच्याशी चर्चा करा, तुम्हाला जो होतोय त्रास. कारण की जर तुम्ही ह्या गोष्टी पंधरा, सोळा, सतरा वर्ष जर दाबून राहिले तर तुमचा तुमच्यावरसुद्धा ह्या गोष्टींचा कुठेतरी परिणाम होतो, तुमच्या मानसिक स्वास्थ्यावरती परिणाम होतो, तुमच्या शरीरावरती परिणाम होतो आणि ते परिणाम झाल्यानंतर तुमचे तुम्हालाही ते त्रास चालू होतात. त्यामुळं तुमच्याही स्वभावात फरक पडतो. त्यामुळं पंधरा सोळा वर्ष गप्प बसू नका. ज्यावेळेस तुम्हाला तुमच्या जोडीदारापासून त्रास होतोय असं वाटतंय, त्यावेळेस तुम्ही एक व्यक्तीचं मार्गदर्शन घ्या, सल्ला घ्या आणि मग पुढं जा. धन्यवाद.